तर shirur लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर amol kolhe यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस राष्ट्रवादीनं रॅली काढत मोठं शक्ती प्रदर्शन केलं. यावेळेस अजित पवार देखील उपस्थित होते.
नवीन उमेदवारावर वैयक्तिक टीका करते, हे कशाचं द्योतक आहे? तर त्यांच्याकडून काम झालं नाही याच गोष्टीचं ते द्योतक आहे. मला असं वाटतं की थोडा दृष्टिकोन बदलण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे स्मशानभूमीसाठी निधी दिला ही बाब विकास कामांमध्ये नमूद करण्यापेक्षा जर मला वाटतं pune नगर हायवे असेल, pune नाशिक हायवे असेल, इथे जर अत्याधुनिक ट्रॉमा केअर सेंटर उभं राहिलं असतं तर लोकांना स्मशानात जायची वेळ आली नसती. एवढा साधा दृष्टिकोन बदलण्याची वेळ आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.